आली म्हणजे कुठला पक्ष राहिलेला नाहीये खरं सांगायचं म्हणजे.
तुमचं
आता तुम्ही विरोधी पक्षाने आपल्या जेव्हा सत्ताधारी पक्षाने मिटिंग बोलवली तुम्ही गेला नाही.
हो अधिवेशन ऐका हो, तुम्हाला एक बघा, नाही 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 तुम्ही ऐका, मी तुम्हाला प्रोसिजर सांगतो, प्रोसिजर सांगतो.
दुसरी गोष्ट आज ऐका ना ऐका ना साहेब, आता आमचं ऐका, तुमचं आम्ही ऐकून घेतलं. काय हां
विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. ज्यावेळेस आम्ही त्यांनी पहिले मीटिंग बोलावली तर त्याच्यात आम्ही गेलो होतो. हे तुमच्या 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 लोकांत जो गैरसमज आहे ना, हा पहिले काढा.
गेला होता हो हो
अधिवेशन चालू असताना वेगळी मीटिंग घ्यायची गरज काय? अहो सभासद अहो ऐका ना,
बरं ऐका ना नाना साहेब, त्यांनी केलं ते, पण आमचं एकच म्हणणं आहे की मराठा आणि कुणबी नाही नाही थांबा जरा, मराठा आणि कुणबी एक आहे हे आता जवळजवळ सिद्ध झालेलं आहे.
मराठा आणि कुणबी एकच आहे, सिद्ध झालंय.
कागदपत्र आहेत, तसे ग्रंथ आहेत, तशी पुस्तकं आहेत, तर त्यातनं फक्त तुम्ही जोर लावा ना साहेब. आमचं एवढंच म्हणणं आहे की काँग्रेसकडनं काँग्रेसकडनं जोर लावला जावं.
हैदराबादचं गॅजेट तयार आहे, ते आणलं जात नाहीये.
काँग्रेस हा बहुजनांचा पक्ष म्हणून बहुजनांचा पक्ष म्हणून सगळीकडे हे काय काय नाही विरोध नाही, पण तुम्ही पाठिंबा द्या, तुम्ही
अहो सरकारने करायला, अरे सरकारने घेतलेल्या निर्णयाला आम्ही विरोध केला त्या दिवशी म्हणा आम्हाला, आम्ही
नाना
स्वतः
तुम्हाला मला ऐका
भाऊ,
तिथं काहीतरी
जरा, काय थांबा ऐका,
आमची मागणी हीच आहे.
काँग्रेस पक्षाने त्यासाठी स्वतः
लोक
मी तुमचा मी तुमचा नाही नाही
प्रयत्न करावे.
लोकसभेमध्ये आम्ही दादा अं, नाना लोकसभेमध्ये
अरे ऐका, तुम्हाला
एक
आम्ही तुम्हाला सगळ्यांनी
तुम्ही ऐका,
मिनिट, एक मिनिट बोलू दे, एक मिनिट.
सपोर्ट केला आहे.
तुम्हाला मी काय सांगतो, सरकारने कुठलाही निर्णय घेतला, आता मला हे सांगा, आता ससूनच्या समोरची जमीन एका बिल्डरच्या घशात टाकली सरकारनं, आम्हाला विचारलं का?
हां,
नाही विचार
नाही विचारलं का?
नाही.
पाचशे कोटीची जमीन सत्तर कोटी रुपयात देऊन टाकली बिल्डरला, आम्हाला विचारलं? म्हणजे हे सगळं करताय त्याला. मग आता आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल,
महायुतीने आम्हाला फसवलं आहे, त्याच्यामुळे आम्ही लोकसभेत तुम्हाला सपोर्ट केला
अरे मला ऐक ना बेटा,
अरे
आहे.
मी काय बोलतोय, निर्णय घेण्याचा अधिकार मला एक सरकारने निर्णय घेतला, आम्ही सरकारच्या निर्णयाचा विरोध करणार नाही.
ऐकून घे ना एक मिनिट दादा, दोन मिनिटं थांबा. आपण कशासाठी आलोय?
काय करायचं घ्या.
सरकार निर्णय घेत नाही साहेब. आमचे एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रयत्न करा आमच्यासाठी.
तुमची भूमिका
तुम्ही फक्त एक आता भूमिका स्पष्ट करा
आम्ही
भूमिका स्पष्ट करा.
की अधिवेशन तातडीचं अधिवेशन बोलवायला लावा.
तळमळीने तुमच्याकडे आलोय, तुम्ही विरोध नाही केला.
एक एक थांबा रे, एक दोन मिनिटं
ऐका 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 एक
पन्नास टक्केच्या आतली
थांबा.
मिनिट फक्त, तुम्ही विरोध करताय असं आम्ही म्हणत नाही, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न करा,
भूमिका स्पष्ट करा.
तातडीचं अधिवेशन बोलवायला लावा काँग्रेस.
यासाठी तुम्ही आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
आरक्षणासाठी पाठिंबा आहे.
आम्ही आम्ही म्हणत नाही काँग्रेसचा आम्हाला विरोध आहे.
आता आमच्या किती खासदारांनी जरांगे साहेबांना पत्र दिलं.